नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासाचा थोडासा वेगळा पदार्थ पाहणार आहोत. आपण नेहमी बटाटा वडा तर बनवतोच, पण आज आपण वेगळा पदार्थ पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी भिजवलेला शाबू घेतलेला आहे. हा शाबू पाच सहा तास भिजून घेतलेला आहे आणि एकदम मऊ असा झालेला आहे. त्यानंतर यात मी एक मोठा उकडलेला बटाटा टाकून घेतलेला आहे. बटाटा उकडून त्याची साल काढून घेतली होती, ती टाकून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकून घेतलेला आहे. चवीनुसार उपवासाचे मीठ टाकलेलं आहे. बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे आणि दोन चमचे जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेले आहे. शेंगदाणे भाजून त्याची थोडीशी साल काढून ते जाडसर वाटून घेतलेले होते, ते टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आता हे सगळं साहित्य आपल्याला हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण सगळं साहित्य आपल्याला हे एकजीव झालं पाहिजे, इतपत आपल्याला हे छान असं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी मळल्यासारखं आपल्याला हे पीठ एकजीव होऊन घ्यायचं आहे, तरच आपण जे फिंगर चिप्स के बनवणार आहोत ते छान असे होतात. आता हे सगळं व्यवस्थित आपण मळून घेऊया. जर मिश्रण अगदीच कोरडं वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये अगदी एक ते दोन चमचे पाणी टाकून घेऊ शकता, पण पाण्याचा वापर जास्त करायचा नाही. गरज नसेल तर बिलकुलच पाणी वापरू नका. मला इथं पाण्याची बिलकुल गरज पडलेली नाही आणि आपल्या छान असं एकजीव गोळा तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपण याचे छान असे फिंगर चिप्स बनवणार आहोत. त्यासाठी इथे आपण जेवढे आपल्याला लहान मोठे बनवायचे आहेत त्या आकारात एक गोळा काढून घ्यायचा आणि हाताने असे लांब करून घ्यायचे आणि अशाच पद्धतीने आपण इथे सगळे बनवून घ्यायचे आहेत. एकदम मस्त असे होतात. आपण तर शाबू वडे तर नेहमीच बनवतो, पण त्यापेक्षा थोडंसं वेगळं काहीतरी बनवलं तर खायला पण सर्वांना आवडेल आणि दिसायला पण छान दिसेल. आता अशाच पद्धतीने मी इथे सगळे बनवून घेतलेले आहेत. आता हे बनवून तयार झाल्यानंतर याला आपण तळून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवर अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल गरम झाल्यानंतर गॅस कमी करून घ्यायचा आणि त्यानंतर यात आपण जे फिंगर चिप्स बनवून घेतलेले आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. आणि टाकून घेतल्यानंतर गॅस आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे. जेवढे तेलामध्ये बसतील तेवढे टाकून घ्यायचे. जर जास्त टाकले तर ते एकमेकाला चिटकू शकतात, त्यामुळे सहज जेवढे बसतील तेवढे टाकून घ्या. आता टाकल्यानंतर याला आपण तळून घेणार आहोत. लगेचच आपल्याला हलवायचं नाही, थोडा वेळ तळू द्यायचं आणि त्यानंतर याला आपण पलटून घेणार आहोत. एकमेकाला असे थोडे चिटकले असले तर आपण थोडेसे चमच्याच्या साहाय्याने त्याला वेगळं केलं की अगदी सहज असे वेगळे होतात आणि छान असे तळले जातात. आपण याला छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. छान असा कलर पण आलेले आहेत आणि अगदी वरून कुरकुरीत होतात आणि मस्त आतमधून मऊ जाळीदार असे हे आपले फिंगर चिप्स होतात. मी ते तळून घेतलेले आहे आणि कलर पण तुम्ही पाहू शकता, मस्त असे लागतात. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. यातला एक मी तुम्हाला तोडून पण दे दाखवते आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल.